प्रश्न क्रमांक एक, पानिपत हे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे: option A Haryana, option B Maharashtra, option C Uttar Pradesh आणि ऑप्शन डी बिहार. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए हरियाणा. प्रश्न क्रमांक दोन, उत्क्रांतीवादाचा सिद्धांत कोणी मांडला? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे: option A doctor Landsteiner, option B Darwin, option C Newton आणि ऑप्शन डी डॉक्टर बोस. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी डार्विन. प्रश्न क्रमांक तीन, मध्य प्रदेश राज्याची राजधानी कोणती? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे: option A Patna, option B Bhopal, option C Chandigarh आणि ऑप्शन डी चेन्नई. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी भोपाल. प्रश्न क्रमांक चार, जागतिक ग्राहक दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे: ऑप्शन ए बावीस फेब्रुवारी, ऑप्शन बी सव्वीस फेब्रुवारी, ऑप्शन सी पंधरा मार्च आणि ऑप्शन डी सव्वीस एप्रिल. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी पंधरा मार्च. प्रश्न क्रमांक पाच, विजेच्या दिव्याचा शोध कोणी लावला? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे: option A Thomas Edison, option B Wright बंधू, ऑप्शन सी न्यूटन आणि ऑप्शन डी यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए थॉमस एडिसन. प्रश्न क्रमांक सहा, गिंडी राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे: option A Kerala, option B Telangana, option C Tamil Nadu आणि ऑप्शन डी कर्नाटक. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी तामिळनाडू. प्रश्न क्रमांक सात, प्रज्वलित मने हे पुस्तक कोणी लिहिले आहे? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे: option A doctor Babasaheb Ambedkar, option B doctor Rajendra Prasad, option C doctor A P J Abdul Kalam आणि ऑप्शन डी पंडित जवाहरलाल नेहरू.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे option C doctor A P J Abdul Kalam. प्रश्न क्रमांक आठ, रेल्वेसाठी प्रवासी डब्याचा कारखाना खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. Option A Pune, option B Mumbai, option C Perambur आणि ऑप्शन डी नाशिक. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी पेरुंबूर. प्रश्न क्रमांक नऊ, खालीलपैकी कोणता दिवस पंचायत राज म्हणून साजरा केला जातो? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. ऑप्शन ए दोन ऑक्टोबर, ऑप्शन बी पंधरा ऑगस्ट, ऑप्शन सी चोवीस एप्रिल आणि ऑप्शन डी सव्वीस जानेवारी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी चोवीस एप्रिल. प्रश्न क्रमांक दहा, मराठवाडा मुक्ती संग्राम दिन कधी साजरा केला आहे? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. ऑप्शन ए दोन ऑक्टोबर, ऑप्शन बी पंधरा ऑगस्ट, ऑप्शन सी सतरा एप्रिल आणि ऑप्शन डी सव्वीस जानेवारी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी सतरा एप्रिल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.